मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यासंदर्भातील मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारनं मागणी मान्य केल्यानंतर ओबीसी समाजाच्या वतीनं आता राज्यभर आंदोलनाला सुरुवात होणार आहे. या आंदोलनाच्या सुरुवातीला Nanded जिल्ह्यातील सर्व तालुक्यात हरकती म्हणून 1 तारखेपासून समाजनिहाय हरकती घेण्यात येणार आहेत. येत्या काही दिवसात मंत्री छगन भुजबळ रथयात्रा काढणार असून ती रथयात्रा नसून ही संघर्ष यात्रा असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं आहे.
या ठिकाणी आमचे ओबीसीचे जिल्ह्याचे नेते व आमचे सर्व ओबीसीचे प्रमुख मार्गदर्शक आमचे नेते महाराष्ट्राचे छगनरावजी भुजबळ साहेबांच्या काल ज्यांनी जे आवाहन केलं आहे त्या आव्हानाचा प्रतिसाद म्हणून Nanded जिल्ह्यातील तमाम तालुक्यात हरकती म्हणून उद्या 1 तारखेपासून आम्हाला हरकती घ्यायचं आहे आणि ते सर्व समाजन्यायी हरकता देणार आहोत, तहसीलला असो, कलेक्टर ऑफिसला असो. आणि येणाऱ्या तारखेमध्ये आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब रथयात्रा काढणार आहेत. तर हे रथयात्रा नसून संघर्ष यात्रा आहे. जे आमच्या ओबीसीवर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मराठवाड्यातून Nanded जिल्ह्यातून ही रथयात्रा येणार आहे. त्या रथयात्रेचं सर्वांनी ओबीसी समाजाने पुरेपूर त्याच्यात सामील व्हावं आणि आपल्या हरकती तहसीलला, कलेक्टर ऑफिसला दाखल कराव्या ही मी सर्व ओबीसी समाजाला नम्र विनंती करतो.
पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामध्ये प्रमुख काही मागण्या आहेत. येणाऱ्या 1 तारखेला 1 फेब्रुवारीला हरकती प्रमाणपत्र प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये आणि कलेक्टर ऑफिसला प्रत्येक ओबीसी समाजातल्या समाज बांधवांनी जमा कराव्या. आणि फेब्रुवारीच्या पहिल्या वीकमध्ये आमचे नेते छगन भुजबळ साहेब हे महाराष्ट्रभराचा रथयात्रेच्या माध्यमातून दौरा काढत आहे. त्याची सुरुवात मराठवाड्यातून होणार आहे. त्यासाठी सुद्धा मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. हे प्रत्येक निवेदनाची कॉपी प्रत्येक मतदारसंघाच्या आमदाराकडे सुद्धा देण्याचे आव्हान आम्हाला त्यांनी केलं आहे. हे आव्हान आम्ही प्रत्येक जिल्ह्यातील ओबीसी समाजातल्या सर्व कार्यकर्ते नेत्यांना आम्ही करण्यासाठी आणि जातनिहाय एका समाजाची जनगणना करण्याशिवाय प्रत्येक समाजाची जातनिहाय जनगणना करावी ही मागणी आमची प्रमुख मागणी आहे. खूप दिवसाखालची मागणी आहे की जनगणना झाली पाहिजे ओबीसी समाजाची, ती मागणी सुद्धा व्हावी. ह्या प्रमुख काही मागण्याकरता आम्ही आज इथं पत्रकार परिषद घेतली.